प्रत्येक राजकीय अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
Vanchit Bahujan Aghadi या तारखेला महाविकास आघाडीत येणार, इंडियाचा भाग वंचित आघाडी होणार, अशा बातम्या गेल्या 3 महिन्यांपासून तरी आपण ऐकत आलोय. माध्यमांमध्ये दरवेळी चर्चा होते की वंचित बहुजन आघाडीला महाविकास आघाडीत यायचं आहे, इंडियामध्ये सहभागी व्हायचं आहे, पण त्या संदर्भात कुठलीही गोष्ट, कुठलीही घटना पुढे जाताना पाहायला मिळत नाही. मध्यंतरीच प्रकाश आंबेडकर जे आहेत ते कधी काँग्रेसवर टीका करतात तर कधी शिवसेनेच्या एखाद्या नेत्यावर. ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांना इंडियामध्ये सहभागी होण्याची इच्छा आहे, ती इच्छा त्यांनी वारंवार वर्तवून सांगितलेली आहे, वारंवार त्यांनी सांगितलंय की मला सहभागी व्हायचं आहे. पण मग अशी कुठली गोष्ट आहे जी गोष्ट त्यांना इंडिया किंवा महाविकास आघाडीचा भाग होण्यापासून रोखते? काँग्रेसचे असे नेमके कोणते नेते आहेत की जे वंचितच्या मविआ प्रवेशाच्या आड येत आहेत आणि का वंचित आघाडी वारंवार दाराजवळ येऊन देखील इंडिया किंवा मविआकडनं त्यांना योग्य तो प्रतिसाद दिला जात नाहीये? पाहूया त्या व्हिडिओमध्ये. नमस्कार मंडळी, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. सर्वात आधी आता नुकत्याच झालेल्या एका बैठकीमध्ये जर आपण पाहिलं तर वंचितचे जे राज्य प्रवक्ते आहेत डॉक्टर धैर्यवर्धन फुंडकर यांनी माध्यमांमध्ये प्रतिक्रिया दिली. 30 तारखेच्या त्या बैठकीमध्ये आम्हाला आमचा अपमान झाला, 1.5 तास आम्हाला बसवून ठेवण्यात आलं. आम्ही त्यांना विचारलं की तुमच्याकडे जागा वाटपाचा कोणता फॉर्म्युला आहे, आम्हाला तुम्ही सहभागी कधी करून घेणार आहात, याबाबतचं कुठलंही उत्तर महाविकास आघाडीच्या तीनही नेत्यांकडे नव्हतं आणि म्हणून आम्हाला त्यांनी वेट करायला लावला आणि 1.5 तास आम्हाला कुठलाही प्रतिसाद न आल्याने आम्ही तिथून बाहेर पडलो. धैर्यवर्धन फुंडकर यांनी त्यांच्या संदर्भातला जो काही त्यांच्यासोबत घडलेला किस्सा आहे तो सांगितला. ते बाहेर येताच न येताच अगदीच त्याच्या अर्ध्या एक तासानंतर एक पत्र सोशल मीडियावर व्हायरल करण्यात आलं. खासदार संजय राऊत यांनी हे पत्र व्हायरल केलेलं होतं. त्यांनी त्यामध्ये सांगितलं आहे की वंचितचा समावेश महाविकास आघाडीमध्ये करण्यात येत आहे, आमचा घटक म्हणून त्यांनी हा प्रवेश जो आहे तो स्वीकारावा आणि 2 फेब्रुवारी रोजी मुंबईत होणाऱ्या बैठकीसाठी वंचितने आपले सर्वोच्च नेते जे आहेत त्यांना पाठवावं आणि ज्यावर आपण जागा वाटपाचा फॉर्म्युला जो आहे तो आपण तिथे निश्चित करूयात. म्हणजेच काय, एकीकडे वंचितच्या प्रवक्त्यांचा, उपाध्यक्षांचा अपमान करायचा, त्यांना दीड दीड तास बसून ठेवायचं आणि दुसरीकडे बातमी माध्यमात आली की लगेच महाविकास आघाडीमध्ये तुम्ही सहभागी व्हा अशा प्रकारचं पत्र सोशल मीडियावर व्हायरल करायचं. पण हे असताना सुद्धा, हे झालेलं असताना सुद्धा ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी संध्याकाळी त्यांची एक प्रतिक्रिया जी आहे ती ट्विटरच्या माध्यमातून शेअर केली. त्यामध्ये त्यांचं स्पष्ट म्हणणं होतं की आजच्या बैठकीमध्ये म्हणजे 30 जानेवारीच्या बैठकीमध्ये वंचितच्या प्रवक्त्यांचा, उपाध्यक्षांचा अपमान झालेला आहे, त्यांना 1.5 तास बाहेर बसवून ठेवण्यात आलेला आहे. हे योग्य नसलेलं आम्हाला मान्य आहे, म्हणजे हे योग्य वर्तन त्यांच्यासोबत झालेलं नाही आहे. आम्ही वंचित म्हणून वंचित आघाडी म्हणून जेव्हा महाविकास आघाडीचा भाग होण्याची इच्छा व्यक्त करतो त्यावेळी आम्हाला देखील तो सन्मान मिळायला पाहिजे. पण तरी देखील वंचित बहुजन आघाडी भारतीय जनता पक्षाला सत्तेतून बाहेर काढण्यासाठी, बाहेर खेचण्यासाठी विरोधकांसोबत जायला एक पाऊल मागे घेऊन पुढे त्यांच्यासोबत जाण्यासाठी आम्ही तयार आहोत आणि म्हणून 2 फेब्रुवारी रोजी होणाऱ्या जागा वाटपाच्या बैठकीमध्ये आम्ही सहभागी होऊ असं देखील प्रकाश आंबेडकरांनी स्पष्ट केलेलं आहे. ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी एक सगळं प्रतिक्रिया आली, त्यानंतर अनेकांचं म्हणणं आलं की वंचित बहुजन आघाडी तर मविआचा भाग व्हायला तयार आहे आणि त्यांनी वारंवार ही गोष्ट सांगितली, पण मग असे कोणते नेते आहेत की जे यांच्या प्रवेशाला आडकाठी आणतायत? त्यात पहिलं नाव किंवा ज्यांच्यावर बाळासाहेबांनी वारंवार टीका केली ते म्हणजे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष Nana Patole. Nana Patole यांच्याकडे युती करण्याचे, आघाडी करण्याचे अधिकार आहेत का? इंडियामध्ये सहभागी व्हायचा असेल तर मल्लिकार्जुन खरगे किंवा महाराष्ट्राचे प्रभारी जे आहेत रमेश जे आहेत त्यांच्याकडे तुम्ही त्यांच्या हिशोबाने किंवा राहुल गांधींनी आम्हाला तसं इन्व्हिटेशन करावं म्हणजे आम्ही इंडियामध्ये सहभागी होऊ. पण महाविकास आघाडी म्हणून लढत असताना तुमच्याकडे ते अधिकार तुम्हाला दिलेले आहेत का? तर ते अधिकार तुमच्याकडे नाही आहेत. मग तुम्ही आम्हाला कसं इन्व्हाइट करतात, तुम्ही आम्हाला सहभागी व्हा असं कसं म्हणतात, सीट शेअरिंग किती कोणाला जाईल हे ठरवणारे तुम्ही कोण? अशा प्रकारचे प्रश्न नाना पटोलेंना विचारण्यात येत आहेत. मंडळी, Nana Patole यांचं सुरुवातीपासूनचा जो रोख आहे तो वंचितचा प्रवेश होऊ नये असाच असल्याचा आपल्याला पाहायला मिळतोय आणि म्हणूनच वंचितच्या टीकेच्या केंद्रस्थानी आपल्याला Nana Patole पाहायला मिळतात. काँग्रेसचे जे इतर नेते आहेत ज्यांनी वारंवार सांगितलंय की प्रकाश आंबेडकरांनी आमच्या सोबत यावं, आम्ही त्यांचा सन्मान करू. एव्हाना जी व्यक्ती या वंचित आघाडीला सोबत घेणार नाही म्हणून ज्यांच्यावर टीका व्हायची अशा sharad pawar देखील प्रकाश आंबेडकरांची 2 वेळा भेट घेऊन त्यांना सोबत येण्याचं आव्हान केलं. उद्धव ठाकरेंनी देखील महाविकास आघाडीमध्ये त्यांना आधीच म्हणजे शिवसेना वंचितनं सोबत लढावं म्हणून मागच्याच वर्षापासून त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी त्या चालू ठेवलेल्या होत्या. म्हणजे पवारांची अडचण नाहीये ना ठाकरेंची अडचण आहे, अडचण केवळ काँग्रेस पक्षाची नसून त्या पक्षातील काही लोकांची आहे आणि ती जी अडचण आहे, तो जी आडकाठी आहे, त्याचमुळे वंचितचा महाविकास आघाडी आणि इंडियातला जो प्रवेश आहे तो रखडलेला आपल्याला पाहायला मिळतोय. तुम्हाला काय वाटतं, काँग्रेसचे असे कोणते नेते आहेत जे वंचितच्या महाविकास आघाडी आणि इंडियामध्ये प्रवेशासाठी आडकाठी मानतात की याला जबाबदार राष्ट्रवादी आणि शिवसेनेमधले इतर काही नेते आहेत? कमेंट करून आम्हाला तुमचं मत नक्की कळवा. धन्यवाद.